चला नमस्कार मित्रांनो मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आजचं लेक्चर स्पष्टपणे सांगतो तुम्हाला दोन ते तीन महत्वाच्या मुद्द्यांसाठी असेल ओके तुमच्या कमिट येण्यापूर्वीच तुम्हाला क्लिअर केलं बरं पहिला पॉईंट आहे तुम्हाला थोडंफार मोटिवेशन देणं ओके आणि तुम्ही जर थंड पडले असाल केंद्राच्या निवडणुकांमुळे आणि आता राज्याच्या निवडणुका येणार आणि आपल्या परीक्षा होणार का नाही या गोष्टीमुळे जर तुम्ही थंड पडला असाल तर थोडस तुमच्यामध्ये एक प्रकारची एनर्जी तयार करण्यासाठी हे आजचं लेक्चर आहे सेकंड थिंग माझ्या ज्या नवीन बॅचेस आहेत त्याच्याबद्दल सुद्धा मी याच्यामध्ये प्रमोशन करणार आहे आणि तुम्हाला आज एक स्पेशल ऑफर सुद्धा याच्याबद्दलची सांगणार आहे तर या दोन उद्देश घेऊन मी तुम्हाला आजचं लेक्चर कंटिन्यू घेत आहे व्यवस्थित लक्ष देऊन आहे का की सर केंद्राची आणि राज्याची निवडणूक याच्या दरम्यान जाहिराती येतात का आपल्या परीक्षांच्या असा एक सिंपलसा प्रश्न आहे ओके okay, की बाबा आता केंद्रातलं सरकार बनेल ओके okay, कोणत्याही पक्षाचं असं आपल्याला काही येणार नाही त्या गोष्टीच राईट आता राज्यातल्या परत निवडणुकीची धामधूम चालू होईल कारण लगेच राज्यातल्या निवडणुका आहेत ना इकडं केंद्रातली इकडे राज्यातली येत असते मग आता या दोघांच्या मध्ये जो टाइम पिरियड असतो यामध्ये सर परीक्षा होतातच का होतच नाही असा एक बऱ्यापैकी पोरांना डाऊट आलेला असतो आणि पोरग थंड पडलेला असतात तुम्हाला एकदम एका स्वच्छ लाईनमध्ये क्लिअर करून टाकतो तुमच्या समोर जो व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे म्हणजे मी स्वतः केंद्राच्या परीक्षा झाल्यानंतर आणि राज्याच्या परीक्षा होण्यापूर्वी जो मधल्या गॅपमध्ये परीक्षा झाल्या होत्या त्याच्यामध्ये एक तलाठीचा पेपर झाला होता आणि त्या तलाठीच्या पेपरमध्ये माझं स्वतःचं सिलेक्शन झालं होतं म्हणजे केंद्राच्या परीक्षेनंतर राज्याच्या परीक्षेच्या दर केंद्राच्या परीक्षेनंतर आणि राज्याच्या परीक्षेच्या पूर्वी या दरम्यानच्या गॅपमध्ये परीक्षा निघल्या निघाल्या होत्या आणि त्या परीक्षांमध्ये माझं स्वतःचं सिलेक्शन झालेलं आहे या टाइम मध्ये ह्या दोन टाइम मध्ये भरपूर पोरं दर असे थंड पडलेले असतात मोस्ट ऑफ पोरं थोडेसे जे राजकारणात सक्रिय असतात ते राजकारणाच्या दृष्टीनं थोडस प्रचारामध्ये पण व्यस्त असतात ओके प्रत्येकाचा इंटरेस्ट असतो त्याच्याबद्दल आपल्याला काही बला म्हणायचं नाहीये तर या टाइममध्ये जे पोर्ग एकदम फोकस करतात परीक्षांना अभ्यासाला ते पोरग शंभर टक्के कोणती ना कोणती पोस्ट घेत आणि या धामधूमीतून निघून जातं आणि स्वतःचा गुलाल उधळायला तयार राहतं ओके तर आजचं सेशन फक्त आणि फक्त त्या पोरांसाठी आहे जे इथं आपल्याला थोडस पेटवण्याचं काम मी पेट का? या म्हणून करणार आहे आणि जे पेटवाय म्हणजे पेटवून घ्यायचे आहेत म्हणजे अभ्यासाच्या दृष्टीनं बरं का त्या पोरांनी व्यवस्थित लक्ष देऊ का की सर की या दरम्यान तर ये उत्तर क्लिअर शब्दात असेल यस येतात आलेल्या आहेत आणि हा व्यक्ती सुद्धा तुमच्या समोरचा याच दरम्यान पोस्ट काढलेल्या व्यक्ती आहे बरोबर त्यामुळे ह्या दरम्यान जे पोरंपोरी एकदम छान पद्धतीने अभ्यास करतील ते येणाऱ्या परीक्षांमध्ये हंड्रेड हो। पर्सेंट कोणती ना कोणतं डिपार्टमेंट कोणतं ना कोणतं एक डिपार्टमेंट पोस्ट करणं आपलं गरजेचं आहे बरं का बरं एका डिपार्टमेंटची जागा आपली फिक्स करायची आपल्याला एवढं टार्गेट लक्षात ठेवा आणि कामाला लागा ओके भरपूर सारे वॅकन्सी आहेत वॅकेन्सी सरकारनं काढल्या तर आपल्यासाठी चांगला असणार आहे है ना तर या वॅकन्सी फक्त आहेत म्हणून सांगण्यासाठी किंवा आरटीआय मध्ये दाखवण्यासाठी राहून येत आपल्यासारख्या गोरगरिबाच्या पोरांना जरा कॉम्पिटिशन स्पर्धा परीक्षा देण्याचा चान्स मिळावा यासाठी जाहिराती बाकीच्या डिपार्टमेंटच्या सुद्धा काढणं गरजेचं असेल ओके तर पोरा बघूयात की कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटच्या जाहिराती येऊ शकतात राईट चला स्टेप बाय स्टेप जोयात मी बाकी सगळ्या तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या सर्वात शेवटी वाचणार आहे बरं का हा आणि माझी ही बॅच नुकतीच चालू झाली आहे नुकतीच म्हणजे या बॅच मध्ये मी फक्त संख्या टॉपिक शिकवलेलं आहे ओके काय शिकवलंय संख्या टॉपिक बाकी या बॅचमध्ये मी काही अजून शिकवलं नाहीये पहिला टॉपिक शिकवला याची रेकॉर्डिंग अव्हेलेबल आहे दुसऱ्या टॉपिकपासून फटाफट जॉईन करा आणि हा टॉपिक अगदी चांगल्या पद्धतीने क्लिअर करा आणि मला आज सांगण्याचा मेन मोटिव्ह आहे या बॅच बद्दल ह्या ऑफरबद्दल महा कॉम्बो ह्याच्याबद्दल अजून डिटेलमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ सांगेन ह्या बॅच मध्ये म्हणजे ह्या ही जी ऑफर आहे ना एवढी भारी ऑफर काढली आहे दीड वर्षाच्यासाठी आहे आणि फीस आहे केवळ नाईन सेवन एट ओके या नाईन एट मध्ये तुमच्या सगळ्या परीक्षा घर होतात सरळ सेवा शिक्षक भरती त्याचबरोबर तुमचं तलाठी भरती असेल अजून जेवढ्या काही भरत्या असतात ज्या भरत्या आम्ही वरती घेतो त्या सगळ्यांचा ऍक्सेस भेटतो म्हणजे रेल्वे भरती पण आहे त्याच्यात आणि इतरही काही भरत्या असतील त्या एस एस सीच्या भरत्या सगळ्यांना एवढ्या कमी मध्ये लाईव्ह रेकॉर्ड टेस्ट सिरीज सगळ्या अवेलेबल होणार आहे कॉन्टॅक्ट नंबर तुमचा स्क्रीनवरचा हा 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 आहे कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तो कोपऱ्यातला माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या नंबरवरती मेसेज करून तुम्ही बाकीची माहिती घेऊ शकतात ओके तर हे नाईन सेव्हन एट नाही नाईन सेव्हन फोर आहे ऍक्च्युअली आणि हे बारा महिन्याचं सबस्क्रिप्शन आहे काही ठिकाणी तुम्हाला दीड वर्षाचं पण दिसेल बरं का चलो हे बाकीच्या बॅचेस आहेत पण मी तुम्हाला रेफर करेल ते म्हणजे हा कॉम्बो पॅक ओके सर सर परीक्षा कोणत्या कोणत्या फॉर्म भरलेले आहेत फॉर्म भरून झालेले कोणते एकदा बघून घ्या फॉर्म भरले आहे परीक्षा पहिला आहे आदिवासी विकास भरती बरोबर ह्याच्या परीक्षा होणे बाकी आहेत शक्यता आहे लवकरात लवकर याची सुद्धा डेट येईल कारण ना आताच नुकतंच तुम्ही पाहता जिल्हा परिषदच्या अंतर्गत ग्रामसेवक भरती आरोग्यसेवक भरती यांच्या सगळ्यांच्या तारखा पडलेल्या आहेत बरोबर त्याच पद्धतीनं आदिवासीची पण लवकरात लवकर तारीख आदिवासी विकास भरतीची लवकरात लवकर तारीख पडेल तर ज्या विद्यार्थ्यांनी या डिपार्टमेंटचे फॉर्म भरलेले आहेत त्यांनी जरास आपल्या अभ्यासाला फ्रेश करा ब्रशअप करा ओके कोणाचं लक्ष नाही यांच्याकडं तुमचं स्वतःचं फोकस करा आणि याच्यातून एखादी पोस्ट घेऊन बाहेर पडा ओके कारागृहची फक्त टेक्निकलची आहे ते पण लवकरच जाहिरातील पोलीस भरतीचं तर तुम्हाला माहितीच आहे ऑलरेडी त्याचे पण आता लवकरात लवकर त्याच्या पण परीक्षा होऊ शकतात ओके प्रदूषण महामंडळ आहे मुंबई हरिकोर्टाचे फॉर्म भरलेले आहेत आणि आपला जिल्हा न्यायालयाचे पण फॉर्म भरले आहेत त्याच्या सुद्धा जाहिरात जे आहे जाहिरात म्हणजे परीक्षा पण झाली आहे ऍक्च्युअली आणि बरेचसे पोर विचारतात रिझल्ट घेत लागेल तर आता शक्यता आहे ह्या चार जून नंतर त्याचा सुद्धा रिजल्ट लवकरात लवकर लावला जाईल महावितरण महानिर्मितीचे एवढ्या डिपार्टमेंटचे जाहिरातीचे फॉर्म भरून झालेत पुराण आणि यांच्या परीक्षा बऱ्यापैकी मी आता फक्त जिल्हा न्यायालय तेवढ्या परीक्षा झाली आहे बाकी ज्यांच्या परीक्षा बाकी आहेत तर बाकीच्या ह्या डिपार्टमेंटचे जेवढे त्यांनी कृपया अभ्यासावरती पूर्ण फोकस ठेवा ओके याच बरोबर अजून कोणते फॉर्म भरले आहेत तर सर रेल्वेमध्ये रेल्वे एल पी ह्याचे पण फॉर्म भरलेले आहेत ओके रेल्वे एल पी रेल्वेची टेक्निशियन ओके त्याच्यानंतर रेल्वेमध्ये आर पी एफ राईट आणि एसआय आर पी एफ कॉन्स्टेबल आणि एस आय कॉन्स्टेबल आणि एस आय राईट हे right? फॉर्म रेल्वेचे भरलेले आहेत भरले फॉर्म याचे राईट right? आता ह्याचा आणि खर तर इलेक्शनचा संबंधच नाहीये है, है ना तर याच्या पण जाहिराती तुम्हाला मी सांगितल्यानुसार काय होतील ह्याच्यावर सुद्धा परीक्षा लवकरात लवकर होऊ शकतात ह्याला जरा जास्त टाइम लागतो परीक्षांना कारण फॉर्म भरण्याची संख्या जास्त आहे पण ह्या सगळ्यांच्या लवकरात लवकर तुमच्या काय होणार आहे परीक्षा होणार आहे तर कृपया ज्याने फॉर्म भरलेले आहे त्याने पुढची निवडणुकीच्या धामधुमीत उतरण्यापेक्षा आपलं करिअर फोकस केला तर बेस्ट असेल ओके बघा तुम्हाला हे आकृती तर मिळालेत ओके तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचे आकृती मी ऑलरेडी टाकलेले आहेत आकृती म्हणजे नेमकं काय सर ओके सांगतो सगळ्यांना सांगतो कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या पुन्हा तलाठी भरती येईल का नाही येणार शंभर टक्के यायला पाहिजे एकदा तलाठी भरती आली म्हणजे काय शांत होईल का सगळं तलाटी भरती पण येईल आणि तुम्हाला वाटत असेल सर साडेचार हजार जागा भरली आता काय येणार भावांनो बहिणींनो एवढं मोठं डिपार्टमेंट आहे ना महसूलचं दरवर्षी जवळपास सातशे आठशे कर्मचारी रिटायर होतात तेवढेच त्या ठिकाणी कर्मचारी लागणार आहेत त्यांना ओके सातशे आठशे मी कमी आकडा सांगितला रिटायरचा आकडा तो आहे जवळपास अजून बरेचशे सातशे आठशे कर्मचारी प्रमोटेड होतात प्रमोशन होतात दीड दोन हजारचे रिक्त संख्या असते दरवर्षी निघणारी तर हे आपण पण ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे नवीन भरत्या लवकरात लवकर काढावून ना तर ह्या भरत्या सुद्धा येतीलच तलाठीच्या असतील किंवा इतर सुद्धा असतील राईट चला हा आकृती बंद पण तुम्ही पाहिला असेल सुधारित आकृती बंदाला शासन मंजुरीची प्रतीक्षा आहे ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण सांगितलेलं आहे आचारसंहितेनंतर नोकर भरती ओके सुधारित आकृती बंदाला मंजुरी नंतर मला जर तुम्ही विचारलात की सर सगळ्यात मोठं डिपार्टमेंट कोणतं आहे अपकमिंग एक्झामसाठी तर ते डिपार्टमेंट असेल मनपा आ, ते डिपार्टमेंट असेल मनपा महाराष्ट्रातल्या जेवढ्या मनपा आहेत ना तेवढ्या मन मनपामध्ये खूप मोठ्या जाहिराती येतील टायपिंगवाल्याचे सोन्याचे दिवस आहेत असं म्हणलं तरी चालेल कारण टायपिंगला ह्या जाहिरातीमधला पन्नास साठ टक्केचा क्रौड हा म्हणजे पन्नास साठ टक्केचा क्राऊड पन्नास साठ टक्केच्या जागा ह्या टायपिंगसाठी असतील ओके तर वाले जरासे नीट तुमचे इंग्लिश मराठी गणित बुद्धिमत्ता जीएसए विषय स्ट्रॉंग बनवा ओके मनपा हे सर्वात जास्त वॅकन्सीचं तुमच्यासाठी डिपार्टमेंट असणार आहे हा पॉईंट सगळ्यांनी क्लिअर लक्षात ठेवा ओके मनपाचे सगळे आकृतीबंध मी ऑलरेडी टेलिग्रामला टाकलेत ओके परत टाकतो जीएमसी म्हणजे तुमचं डिपार्टमेंट कोणतं डीएमईआरचं डिपार्टमेंट राईट तर त्याच्या सुद्धा आकृतीबंध मी टाकतो त्या आकृती बंधावरून लक्षात ठेवा की एवढे एवढ्या जे आहेत ते आपल्या येऊ शकतात आकृती बंधामध्ये जेवढे जागा सांगितलेत ना तेवढ्या जागा भराव्या लागतात तर ते एक पॉईंट लक्षात ठेवा ओके तर इकडे बघा लक्ष देऊन का प्रस्तावित पद बघून घ्या सगळे हे नाशिकची ऍक्च्युली आहे आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर येणार हालचालींना वेग ओके चलो मनपामध्ये नऊ हजार सोळा पदांचा सुधारित आकृतीबंद प्रस्ताव शासनाच्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर या प्रस्तावाला मंजुरी प्रक्रियेत गती मिळू शकते ओके चला सुधारित आकृतीबंद मंजूर झाल्यानंतर जम्बो नोकर मार्गही मोकळा होणार आहे दान? चला आता या गोष्टीचं पॉझिटिव्ह घ्यायचं आहे का निगेटिव्ह घ्यायचं हे तुमच्या मनावर आहे तुमचे बोटं वळवळ करत असतील तर इथे कमेंट बॉक्समध्ये काहीतरी घाण करून जाऊ शकतात तुम्ही जसं की मी म्हणतो त्याला शी करण्याचा प्रकार राईट शी करणारे बरेच जण असतात कमेंट बॉक्समध्ये येतात शी करतात आणि तसंच धुना ते निघून जात असतात ना म्हणजे मास्तर लोकांना काहीतरी तुम्ही तुमच्या क्लासचं प्रमोशन करण्यासाठी मग आम्ही कशाला शिकवतो प्रत्येक हा प्रमोशन करण्यासाठी किंवा काहीतरी काम करण्यासाठी शिकवत असतो है ना तुमचं काम आहे क्लास लावायचं तर लावणार नाही तर नाही लावायचं सिम्पलशी गोष्ट आहे पण शी करायची सवय काही लोकांची जातच नाही ओके तर त्याशी करणाऱ्या लोकांसाठी हे लेक्चर नाहीच आहे असं मी सांगेल तुम्हाला तर पुरण बाकीचे लक्षात ठेवा हे एक तुम्हाला मोटिवेशनचं लेक्चर आहे समजा की ह्या डिपार्टमेंट मध्ये जाहिराती येणार आहेत आणि कधी लख तुमचं काम करेल हे पण सांगता येत नाही है ना तुमचा अभ्यास व्यवस्थित ठेवा पुरवणू माझं स्वतः सांगा मी मी प्रॉपर तलाठी भरतीचा अभ्यास म्हणजे असा खूप अभ्यास केला असं काही नाही तलाठी भरतीचा अभ्यास केला नव्हता मी एमपीएससी मध्ये बरेचसे मेन्स दिल्या होत्या अभ्यास झाला होता तलाठी भरती तोंडावर आली शेवटचे शे दोन महिने असे मारले ना एकदम खनखन तलाठी भरती मध्ये नाव आलं माझं ओके तुमचा सगळ्यांचा अभ्यास माझ्यासारखाच झालाय फक्त तुमचं थोडस लक फॅक्टर चालू द्या आणि तुमची मेहनतीला एक भेटू द्या म्हणजे काय म्हणतात त्याला थोडस एक स्पार्क भेटू द्या तुमची शंभर टक्के कोणत्या ना कोणत्या डिपार्टमेंटची पोस्ट निघेल आणि आपलं टार्गेट एकच आहे तुमचं तुमच्या मायबापाचं माझं सगळ्यांचं म्हणून एकच टार्गेट आहे कोणतं टार्गेट आहे कोणत्या हल्दीमध्ये कोणत्याही डिपार्टमेंटमधली एक जागा आपल्याला फिक्स करायचंय कळतंय सगळ्यांना तर कोणतेही डिपार्टमेंट असो एक जागा फिक्स करायचं स्वतःचं नाव बदलायचं आहे मायबापाची मान ताट करायचंय उंचवायचंय एवढ्यासाठी तुम्ही पण मी पण आणि आपण सगळेजण काम करत आहोत तर कृपया पॉझिटिव्ह विचारांच्या सोबत राहा आणि जास्तीत जास्त मॅक्झिमम अभ्यासावर भर द्या जे घटक अवघड आहेत त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला भर द्यायचा आहे ओके चलो आता तर हा तर पाहिला बाबतीतला पॉईंट ओके सर येणार आहे जाहिराती कोणत्या आहेत बघा लक्षात ठेवा जिल्हा न्यायालय म्हणता येणार नाही याला हां ठीक आहे न्यायालय डिपार्टमेंटमध्ये सुद्धा अजून जवळपास अकरा हजारचं सगळं पडलेलं आहे राईट अकरा हजारचं मी ऑलरेडी मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितले जिल्हा न्यायालय म्हणता येईल त्याला न्यायालय डिपार्टमेंटमध्ये अकरा हजारचे पद रिक्त आहेत त्याचे सुद्धा थोडेफार जरी निघाले जाहीर ते पन्नास टक्के तरी आपल्यासाठी चांगला आहे माग पाच हजारचे पद भरती झालेली आहे सॉरी पाच चे परीक्षा झालेली आहे कृपया न्यायालयाने लवकरात लवकर पोरांचे रिजल्ट लावाव पोरांना एकतर नापास डिक्लेअर करावा किंवा पास डिक्लेअर करा पोरांच्या डोक्यातून ते निघून तर जाईल की यार मी पास झालो किंवा नापास झालो है ना बरेचसे पोरं अडकून बसलेत मी समजू शकतो पोरांच्या भावना की अठरा एकोणीस वीस मार्कावरती आहेत आणि कुठेतरी इन होण्याची शक्यता आहे त्यांची आणि इन होण्याची शक्यता असली ना पोरांच्या मनामध्ये थोडस द्विधा असते यार काहीतरी झालं पाहिजे लागलं तर पाहिजे काहीतरी काहीतरी क्लिअर व्हावं हो। यासाठी न्यायालयाला आपण व्हिडिओच्या माध्यमातूनच विनंती करावी लागेल की लवकरात लवकर लौकर रिझल्ट लावून पोरांना मोकळं केलं तर बरं असेल ओके येणाऱ्या जाहिरातीमध्ये सगळ्यात ट्रिमेंडस मन मनपा महाराष्ट्रातल्या जेवढ्या मनपा आहेत ना त्याच्यातल्या जवळपास फक्त चार पाच मनपाचे फॉर्म म्हणजे जागा भरून घेतलेल्या चार पाच मनपाच आहे ना मोठमोठ्या आता बऱ्याचशा मनपा शिल्लक आहेत त्या मंपामध्ये बीएमसी पण आहे ओके तर बीएमसी सुद्धा मोठी जाहिरात काढू शकते तिची सतराशे पदाची तर फक्त लिपिकची जाहिरात येणार आहे मग बाकीची पद तर विचार करा ओके ही मुंबई बीएमसी मुंबई म्हणता बँकिंगमध्ये आता हे पोरं तुम्ही करत नाही तयारी नाहीतर सेंट्रलच्या पण बऱ्याचशा एक्झाम आहेत ओके एमपीएसी कंबाईनची जाहिरात येणार आहे त्याच्याबद्दल मी सविस्तर बोलेन पण माझा मोस्टली फोकस हा सरळ सेवा आणि रेल्वे भरती ह्याच्यावरती असतो हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे त्यानंतर जीएमसी मध्ये सांगितल्या पद्धतीने डीएमआरचं जे काही डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये रेल्वेमध्ये एन टी पी सी आ हा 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 हे आम्हाला दिलके भवत करीब आहे ओके रेल्वे मधल्या जागा ह्या माझ्यासाठी खूप जास्त महत्वाच्या आहेत आणि तीन पोस्टच्या जागा निघाल्या फॉर्म भरले आता उरलेल्या पोस्टमध्ये रेल्वे टी सी सारखे चांगले चांगले पद आहेत तर त्याच्याबद्दल मी ऑलरेडी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं माहिती अजूनही सांगेन हे एक आयुक्तालय धर्मादाय आयुक्तलय चॅरिटी ऑफिस म्हणतात त्याला ओके असिस्टंट कमिशनर चॅरिटी ऑफिस हे चॅरिटी ऑफिस असतं ह्याच्यामध्ये बऱ्याचशा शाळांना संस्थांना मान्यता देण्याचे काम होत असतात तर हे पण डिपार्टमेंट मस्का डिपार्टमेंट आहे छान डिपार्टमेंट आहे तर ह्याच्यामध्ये सुद्धा जागा येऊ शकतात बरेच दिवसापासून झालं नाही तिथं ओके त्याच्यानंतर एस एस सी सीजीएल आणि सीएचएसएल सी एच एस एल एम टी एस ह्याच्यावरती हर्षद सरांनी ऑलरेडी तुम्हाला माहिती सांगितली आहे मी पण तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो विथ प्रूफ की एस एस सी सीजीएलच्या डेट वाईज सगळं आलेलं आहे ओके हे एकदा डेट वाईज बघून घ्या पण डेट वाईज बघून घ्या नंतरा और थी चल गपा दो, चा चा नंतर आपण याच्यावरती बाकीच्या गप्पा मारूयात ओके तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तर दोन एक पाच मिनिटांतर देतो इथे बघून घ्या ह्याच्यातल्या बऱ्याचशा पोस्ट निघून गेलेल्या आहेत राईट फॉर्म भरलेले आहेत सगळं झालेलं आहे राईट आता ह्याच्या पुढच्या पोस्ट दोन हजार तेवीस चोवीसच्या नंतरच्या त्याच्यामध्ये मोस्टली आहे बघा कॉन्स्टेबलचा असेल राईट ह्याची एक ह्याचं झालंय ऑलरेडी ह्याच्या जाहिराती परत येणार आहेत ग्रेड सीच्या स्ट्रेनोग्राफरच्या येणार आहे राईट ह्याच्यातल्या बऱ्याचशा जाहिराती आहेत एम टी एस ची पण जाहिरात आहे हेनी सगळ्याच्या सगळं डेट वाईज दिला आहे की कधी काय पडेल कधी परीक्षा होईल हे सगळ्याच टेन्टेटिव्ह शेड्यूल यांनी दिला आहे एस एस सी स्टाफ सिलेक्शन कमिशन ज्याला म्हणतात ओके यांचं काम लय भारी असतं जसं सांगतात तसं करतात है ना म्हणजे ज्या डेटला सांगितले त्याच डेटला होतात ह्या गोष्टीवर ट्रस्ट ठेवू शकतो आपण जसं की आपण रेल्वे हे रेल्वेच आहे कॅलेंडर रेल्वेनं काय सांगितले दरवर्षी आम्ही चार ते पाच पोस्ट काढणार ओके दरवर्षी चार ते पाच पोस्ट आणि या वर्षी सर्वात जास्त पोस्ट करणार असं रेल्वेने सांगितलंय कारण रेल्वेमध्ये मागच्या चार वर्षापासून कोणती जाहिरात निघाली नाहीये या वर्षी मात्र जबरदस्त जाहिरात निघू शकत निघू शकतात त्याला आपण इलिजिबल आहोत ओके निघू शकतात इलिजिबल आहोत आता कोणत्या कोणत्या जाहिराती सर एल पीची जाहिरात निघाली ज्याला आय टी वाले फॉर्म भरू शकतात किती जागा होत्या पाच हजार सहाशे जागा होत्या बरोबर टेक्निशियनच्या नऊ हजार प्लस जागा होत्या फॉर्म भरले पोरांनी ह्या दोन त्यांनी सांगितले होते जानेवारी ते मार्च मध्ये येतील जानेवारीमध्येच एल पी आली मध्येच तुमची टेक्निशियन आली ह्याच्या जोडीला काय पडली आर पी एफ ची पण पडली आर पी एफ मध्ये कॉन्स्टेबल आणि एसआयच्या दोन्ही जागा होत्या कॉन्स्टेबल आयच्या ज्याच्या चार हजार सहाशे प्लस जागा निघाल्या रेल्वेनं सांगितलं नव्हतं की या जागा काढू पण त्यांनी काढल्या तीन डिपार्टमेंटचे फॉर्म पोरांनी भरलेत त्याच्या लवकरात लवकर जाहिराती होतील आणि रेल्वेवरती माझा जास्त फोकस आहे सगळ्यांना माहित आहे व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं रेल्वेच्या बॅच बद्दल माहिती ओके मग तुम्हाला बऱ्याच वेळेस प्रश्न पडत असेल सर एवढ्या सगळ्या डिपार्टमेंट आहेत आम्ही एकाच ठिकाणी कशा पद्धतीने तयारी करू तर सिम्पल गोष्ट स्टार्टला सांगितल्या पद्धतीनं कॉम्बो बॅच जी आहे ह्या तीन दिवसासाठी सर्वात अप्रतिम ऑफरमध्ये आहे नाईन सेवन फोर एवढ्या ऑफरमध्ये ह्या ऑफरमध्ये तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड टेस्ट सिरीज सगळ्या सरे गोष्टी अवेलेबल आहेत काही राहत नाही ओके तर हे तुम्ही ह्या कोपऱ्यातल्या नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता ठीक आहे सर हे झालं आता सर मेन काय आपल्यासाठी जुलै ते सप्टेंबर आपल्यासाठी सगळ्यात मस्का टाईम असणार आहे मग तो मस्का टाईम कशासाठी असणार आहे तर पहिली गोष्ट एन टी पी सी ग्रॅज्युएट आणि एन टी पी सी अंडर ग्रॅज्युएट अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावी पास ज्याच्यामध्ये तुमची रेल्वे टी सी सारख्या जवळपास चार पोस्ट आहेत ज्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मी सगळी सांगितलेली आहे करेक्ट आहे रेल्वेच्या बाबतीतली सगळी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे आणि तुम्ही जेवढे मला बघतायत ना सगळेजण ह्याला इलिजिबल आहात वयाच्या बाबत सुद्धा बरं का सर हे रे एज डिपार्टमेंटची एज किंमत ने तीन वर्षासाठी एज रिलॅक्सेशन दिले खर तर पाच वर्षासाठी द्यायला पाहिजे होतं कारण चार ते पाच वर्षापासून जागाच निघाले नाहीत ना ठीक आहे तरी सुद्धा इथं एज लिमिट काय ओपन कॅटेगरी म्हणजे अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो ओबीसी कॅटेगरीसाठी पुराणं हे मी फक्त बारावीचं सांगतो या अंडर ग्रॅज्युएटसाठी ग्रॅज्युएशनसाठी अजून थोडस एज वाढेल ओबीसीसाठी पस्तीस वर्षापर्यंत आणि एस सी कॅटेगरी आणि एसटी कॅटेगरीसाठी अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतात एन टी पी सी अंडर ग्रॅज्युएट म्हणजे लेवल टू थ्री टू थ्रीसाठी ओके आणि या लेवल टू थ्रीमध्ये आपल्या एटी सी सारख्या पोस्ट असतात आणि एन टी पी सी कॅटेगरी फोर फायव्ह सिक्समध्ये फा, सुद्धा ग्रॅज्युएशनवरती फॉर्म भरता येतात ह्या सगळ्या जागा किती येतील सर तर ह्या अंदाजे सगळे जे शिक्षक सांगत असतात आणि थोडंफार वाचायला भेटतं थोडंफार बघायला भेटतं त्याच्यानुसार हे जवळपास पंधरा हजार ते वीस हजार वॅकन्सी या डिपार्टमेंटच्या येतात येणार आहेत पंधरा ते वीस हजार व्हॅकन्सी या डिपार्टमेंटच्या येणार आहे त्यातल्या चार हजारच्या आसपास रेल्वे टी सीच्या जागा असतील काही करायचं नाही बावड्या तुला फक्त मॅथ पक्क कर आणि माझं मॅथच फक्त एक टॉपिक झालं शिकून दुसऱ्या टॉपिक पासून लवकरात लवकर कनेक्टेड राहा मॅथ करून घेण्याची जिम्मेदारी माझी इंग्लिश नसतंच रेल्वेला त्यामुळे फक्त मॅथ रिजनिंग आणि जीएस तीन घटक पक्के करायचे तुमचे शंभर टक्के रेल्वे डिपार्टमेंट निघेल आता हे ज्युनियर इंजिनिअरिंग हे मी तुम्हाला आता सांगणार नाही कारण तुम्ही ह्याच्यामध्ये इलिजिबल नाहीत ओके चला रेल्वेचं हे डिपार्टमेंटची जागा शंभर टक्के हजार टक्के पडणार म्हणजे पडणार ओके चला तर ठीक आहे तुम्हाला चा, हे व्हिडिओच्या ह्याच्यानच एकदा सांगून टाकतो की ऑफर काय कशी आहे महाराष्ट्र सरळ सेवा प्लस रेल्वे कॉम्बो ह्याच्यामध्ये काय काय भेटेल सरळ हे एक मिनिट सोडून दे, दे ना कॉम्बोमध्ये सगळंच भेटणार आहे तुम्हाला शिक्षक भरतीची पण भेटणार आहे बरं का बरं ह्याच्यामध्ये सर एक पॉईंट शिल्लक राहिला ते म्हणजे शिक्षक भरतीची सुद्धा जाहिरात येणार आहे राईट शिक्षक भरतीची जाहिरात म्हणण्यापेक्षा टीईटीची परीक्षा होणार आहे असं म्हणाले तुम्हाला टीईटीची परीक्षा होईल त्याचं ऑलरेडी बरेचसे व्हिडिओ तुम्ही युट्यूबला पाहत असाल आणि टेट ची त्याच्यानंतर होत असते तुम्ही शिक्षक भरतीची तयारी सुद्धा माझ्यासोबत या कॉम्बो बॅच मध्ये करू शकता सरळजळ कॉल करायचा किंवा डिस्क्रिप्शन मधल्या मधून कॉम्बो बॅच उचलायची ओके आज खूप कमी मध्ये आहे तर उचलून टाकाय याच्यामध्ये काय काय भेटणार एकदा सांगून तुम्हाला ओके कॉम्बो बॅच मध्ये अरे यार ठीक आहे चला हे सोडून द्या महाकॉम्बो बना सर महाकॉम्बोची फीस किती आहे ह्याचीच फीस तो तुम्ही नाईन सेवन फोर फक्त नऊशे चौऱ्याहत्तर मध्ये तुम्हाला सगळ्याच कोर्स भेटणार पोलीस भरती सरळ सेवा रेल्वे महाटेट ह्याच्या पुढे एस एस सी सीजीएल पण लावा सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार चला डन तर हे एक जाहिरातीचा भाग होता तो सांगून टाकला मी तुम्हाला तर बाकीच्या सगळ्या गोष्टी आता पाहूयात स्टेप बाय स्टेप तुमच्या कमेंट काय होत्या काय कशा होत्या ओके त्याच्यानुसार अजून माहिती सांगतो कोशागार भरती कधी येईल कोशागार भरतीबद्दल सांगा तुम्हाला आता एक गोष्ट तुषार पाटील <coughs> आजच मी गेलो होतो कलेक्टर ऑफिसला तिथं कोशागार कार्यालय कलेक्टर ऑफिसला असतं ना लेखा कोशागारी कार्यालय ले। तिथं कोशागारी कार्यालय बघितलं मी इथे मी ऍड करायचं विसरलो बर का लेखा कोशागारीची लेखा, कोशागारी लेखा कोशागारामध्ये कॉमर्स वाल्यांसाठी जास्त वेकेन्सी असणार हे क्लिअर लक्षात ठेवा ओके तिथं ऑफिस बघितलं आणि तिथल्या एका कर्मचाऱ्याला मी जाऊन भेटलो डायरेक्ट ओके काय म्हणलं डिपार्टमेंट कसं चाललंय तर म्हटलं काय नाही चालू आहे सर काम चालू ओके मग वॅकन्सी आहेत ले विक वॅकन्सी आहेत बघा आम्हीच डबल चार्ज घेऊन काम करतोय ओके कोशागारामध्ये सुद्धा वॅकन्सी आहेत पण गव्हर्नमेंट सांगितलंय ओके की कोशागारीमध्ये वॅकन्सी आहेत सगळं आहे राईट जागा कधी काढतं त्याच्यावर डिपेंड आहे ओके लेखा कोशागारे माझं स्वतःचं पर्सनल आवडीचं डिपार्टमेंट आहे बरं का लवकरात लवकर निघावं अशी माझी इच्छा आहे आणि लेखा कोशागारे निघाले ना तर लय खतरनाक मी पण त्याच्या मागे लागणार आहे ओके अनुजा वीस तारखेपासूनची रेल्वे बॅच एक काम करणं बाळा ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट कर तुला हेल्प भेटून जाईल त्यांना व्यवस्थित सांग तुझा प्रॉब्लेम चला नगर परिषद येणार ना ऑब्विसली इथे लिहिलं नाही का मी नगर परिषदचं ओगाओगात लिहिलं नसेल कदाचित नगरपरिषद गट ड नगर परिषद मध्ये तर लय खतरनाक जाहिरात आहे मनपा नंतर नगर परिषद ऍक्च्युली मी नगर परिषद मनपाच्या अंडर कव्हर केलं वाटतं नगर परिषद मध्ये सुद्धा भयानक वॅकन्सी येऊ शकतात हे सगळे रिकामे पडलेले डिपार्टमेंट आहे थोडक्यात ओके सर आज दहावी चे आर पी एफ लेक्चर होणार आहे का ॲक्च्युली एस पाटील मी आज खूप ट्रॅव्हल केलोय बघूयात अजून तर माझं काही हे नाही आहे थकलोय मी काय होते बघूयात मी जर थोडासा फ्री झालो तर लावेन माझा ऍक्च्युली आज पेडचे खूप जास्त लेक्चर आहे चला सी एक्झाम डेट सगळ्या डेट आता चार तारखेनंतर डिक्लेअर होतील ओके चार तारखेनंतर उरल्यास उरल्या सगळ्या परीक्षा होणार एम पी सी कंबाईंड कधी येणार ऍक्च्युली रेशमा मी एम पी सी कडे जास्त बघत नाही ज्या दिवशी बघेन त्या दिवशी तुम्हाला सगळं डिटेल्स सांगेल माझा सगळ्यात जास्त फोकस हा दोन गोष्टीवरती आहे पहिली गोष्ट सरळ सेवा त्याच्या अंडर येणार सगळ्या परीक्षा दुसरी गोष्ट रेल्वे ह्या दोन गोष्टीवरती फोकस आहे माझं पौरानो सगळेजण एकदा पहिले एक काम करा बघ तुमच्यासाठी अजून भारी भारी माहिती घेऊन होतो सगळेजण पहिले व्हिडिओला लाईक मारा ओके okay? सगळेजण व्हिडिओला लाईक मारा काय प्रश्न होता बिगेस्ट ग्रॅज्युएशन साठी किती एज लिमिट आहे अजून एज लिमिट यायचं आहे ओके okay? पण शक्यतो दोन दोन वर्ष जास्त असेल असं माझं मत आहे बोग्यात किती एज लिमिट आहे त्याच्यावर डिपेंड ओके okay? ट्वेल्थ पेक्षा तरी जास्त असेल असं माझं पर्सनल सांगणार आहे तुम्हाला समाज कल्याणची कधी येईल सगळ्यात जाहिराती ह्यातल्या माझा माझं स्वतःच एवढे डिपार्टमेंट दाखवले ना गव्हर्नमेंट जर आपलं काळजी करत असेल ले इलेक्शनच्या पहिले तर याच्यातल्या कमीत कमी अर्ध्या डिपार्टमेंटच्या जाहिराती तर त्यांनी काढतीलच ओके अर्ध्या डिपार्टमेंटच्या म्हणजे तरी सात ते आठ डिपार्टमेंटच्या जाहिराती जर पडल्या तर, तर आपण स्वतः एंगेज होऊ अभ्यासामध्ये आप आणि आपण जास्त अभ्यास आप करू है ना जोपर्यंत एखादी दे ऍड पडत नाही तोपर्यंत आपण अभ्यास आप करत नाही हा माणसाचा नाही विद्यार्थ्याचा स्वभाव धर्म असतो त्यामुळे जाहिराती लवकरच पडावा अशी माझी इच्छा आहे मी तुम्हाला दाखवली की कोणते कोणते रिक्त आहेत एवढं मात्र सांगितलं तुम्हाला ओके चला किट्टू काय होत बाळा तुझा मेसेज एलआयसी असिस्टंट कधी येईल मी तर टाकले डिपार्टमेंट जे रिक्त आहे ना ते टाकले जाहिराती आता एलआयसी ला इलेक्शनचं इलेक्शन पडू नये पण शक्यतो ह्या चार तारखेच्या नंतर पडतील जाहिराती ओके चला तर अंगणवाडी सुपरवायझर कधी येईल अंगणवाडी सुपरवायझर सुद्धा येऊ शकते ओके काल परवा दिवशीच अंगणवाडी सुपरवायझरच्या एका शिक्षकासोबत डिस्कशन झालं होतं त्याने पण मला सांगतो म्हणले त्याच्याबद्दलची डिटेल माहिती जरा परफेक्ट माहिती आल्यावर हे करूया ओके डब्ल्यू आर डी जी येणार का नो आयडिया त्याच्याबद्दल ओके रेल्वे नवीन बॅच आहे आपली ओके माझी फोकस आणि सगळ्यात इम्पॉर्टंट बॅच रेल्वेची ही रेल्वेची बॅच ह्याच्यामध्ये माझा फक्त संख्या टॉपिक झालेला आहे अजूनही हा संपला नाहीये आहे याच्यावर अजून घेणार लेक्चर आज वर्गमूळ चालू होणार आहे तर लवकरात लवकर करून टाका ओके चला डिस्ट्रिक्ट कोर्टचे आन्सर की घेतील एखाद्या वेळेस ना आपल्याला अप गव्हर्नमेंटला अप्लाय करावं लागेल न्यायालयाला एक विनंती करावं लागेल की न्यायालय डिपार्टमेंट की कृपया आमच्या विद्यार्थ्यांना ह्या संदिग्धतेतून बाहेर काढा आणि लवकरात लवकर सेकंड आन्सर तर लावाच आणि रिझल्ट लावा हे सांगावं लागणार आहे चला काय हरकत नाही आहे तर मी जेवढ्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला शेअर केले आहेत माझं कर्तव्य झालं तुमचं कर्तव्य व्हिडिओला लाईक करा व्हिडिओला शेअर मात्र नक्की करा आणि तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा ओके okay? सर भेटूयात अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये महत्वाच्या माहिती सेल तोपर्यंत थँक्यू बाय बाय टेक केअर थँक यू बाय बाय टेक केअर लाईक मारावर पटकन व्हिडिओला बाय